नमस्कार मंडळी, मी स्मिता Smita Rahude या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. सकाळची सुरुवात तुम्ही कशाने करता? चहा, कॉफी की काही नाही? आज मी तुम्हाला एक अशा फळाबद्दल सांगणार आहे जे रोज खाल्लं तर तुम्हाला डॉक्टरलाही सुट्टी देता येईल. Any guess? अगदी बरोबर, ॲपल म्हणजेच सफरचंद. An apple a day keeps the doctor away हे असंच नाही म्हणत. चला तर मग जाणून घेऊया सफरचंद खाण्याचे गुणकारी फायदे. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. सफरचंदामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स असतात जे तुमच्या इम्युन सिस्टीमला मजबूत करतात. वजन कमी करण्यास मदत होते. सफरचंदामध्ये फायबर भरपूर असतं, ज्यामुळे जे नाश्त्यात खाल्लं तर पोट भरल्यासारखं वाटतं. त्यामुळे नाश्त्यासाठी सफरचंद हे बेस्ट ऑप्शन. हृदयासाठी वरदान. सफरचंद कोलेस्ट्रॉल लेव्हलला कमी करतं आणि त्यामुळे हार्टसाठी उत्तम. त्वचेसाठी लाभदायक. नैसर्गिक चमक आणायची असेल तर सफरचंद न विसरता खा. मेंदू तल्लख होतो. सफरचंदामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स मेंदूच्या पेशींना संरक्षण देतात. मधुमेह नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. सफरचंदामध्ये नैसर्गिकरित्या साखर असेल तरीही ती रक्तातील साखर वाढू देत नाही. तर मित्रांनो, आता एवढे फायदे ऐकल्यानंतर एक तरी सफरचंद खाणं बनतं ना? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही रोज सफरचंद खाता का? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.